हॅलो गायज, मी शिवमध्ये आपलं kokanisaj YouTube चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी रत्नागिरीतून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी रत्नागिरीत आलो आहे लायसन्सच्या कामासाठी. आता आपण रत्नागिरीत आहोत. तर आपण आता मारुती मंदिर येत आहोत. तर आता आपण चाललो आहे, आपलं लायसन्सचं काम झालेलं आहे आणि आता आपण रेल्वे स्टेशन चाललो आहे. तर जरा आपण मार्केटला जातो, रत्नागिरी मार्केटला. हे बघा, हे मारुती मंदिर स्टॉप आहे. तिकडे आपलं नाच एक क्रीडांगण आहे, त्याच्या मागं आपलं ऑफिस तिथे काम होतं लायसन्सचं. हे बघा, खूप सुंदर असं रत्नागिरी डेव्हलप झालेलं आहे सिटी. ते बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इकडे. इकडे बघा, पाऊस आला.
गरिबांना
तर मित्रांनो, इकडे बघा, ही रत्नागिरीची बाजारपेठ आहे. इकडे असा सर्व रस्ता आहे तो रत्नागिरी स्टँडकडे जाते. इकडे इकडे बस वगैरे येतात रत्नागिरी तालुक्यामध्ये फिरणाऱ्या. आपण चाललो तिकडे. त्या मित्राला कापड घ्यायचं आहे महावितरणचं, ते तिकडे खरेदी करायला चाललो आहे. इकडे असं रत्नागिरी स्वस्त भेटतं ना. त्यामुळे पाऊस पण आहे देखील. हे बघा, पाऊस पडतोय. खूप सुंदर असं रत्नागिरी तालुका आहे. खूप म्हणजे जि- आपल्या जिल्ह्याचं मुख्यालय म्हणजे रत्नागिरी तालुका, रत्नागिरी मानलं जातं. खूप छान आहे.
Home loan.
तुझा तुझा मोबाईल स्कॅन ओपन कर बघू कशी काय तिकीट नाही बघतो मी. काय तर टीसी वाल्या बुवा आम्ही कुठल्याही गरीब तिकीट घेऊ कंपनी द्यायच्या घेऊ.
अरे पण सीसी स्टँड काहीतरी आपल्याला सांगितले ना.
हं?
तो मार्केट कुठे कापड बिपड भेटतात?
स्टँड पासून दोन मिनिटं अंतरावर आहे.
त्याचं नाव काय?
राम आहे.
तर मित्रांनो, भरपूर अंतर आहे इकडे बस स्थानक खाली जे आपण गेलो तिथून मारुती मंदिरपासून. बघा, इकडे बस स्टँड आहे रत्नागिरीचं, सिटी बस स्टँड. आणि इकडे बस समोर राम मंदिर, इकडे मार्केट आहे. इकडे तर आपल्या तिकडे जायचं आहे. आता आपण चाललो तिकडे खाली मार्केटला आहे. बघा, खूप अशी गर्दी आहे रत्नागिरीमध्ये. सगळं आज कॉलेज वगैरे चालू झाले आहेत ना मुलांची, तरी गर्दी असते. चला जाऊया आधी खाली. काय सांगते ती हरवायची नाही ती.
हे आपल्या त्याला काहीतरी बघूया.
इकडे बघा, पाऊस आहे. खूप सुंदर असं नेचर आहे. इकडे बघा, भाजी बिजी विकतायत, गावची भाजी आहे इकडे, रानभाज्या आल्यात. इकडे बघा, अजून आपण आंबे पाहू शकतो. आंबे देखील आहेत मार्केटमध्ये. हे बघा, हे बघा, भाज्या आहेत मेथीची वगैरे.
हिरडाने पावटेने तीसला दोन, पन्नासला चार.
तर हे बघा मित्रांनो, रत्नागिरीचं मार्केट. बघा, दुकानं खूप छान अशी दुकान आहेत. एका सरळ रेषेत दोन साईडीन दुकानं लागले नाही, समुद्रून जायला रस्ता आहे. आपल्या खेडसारखं नाही, पण खेडला एवढी दुकानं कमी आहेत, पण रत्नागिरीत आपल्याला जास्त दुकानं पाहायला भेटत आहेत.
आपल्या
हे बघा, सर्व बॅग्स वगैरे सर्व आहेत, कपड्यांची दुकानं आहेत. हे कपड्यांचं मार्केट वाटतं या साईडला, असं आहे असं वाटतंय. पाहू शकता आपण.
सर्व पावसाळी रेनकोट वगैरे जास्त लागले कारण पावसाळी सीझन चालू आहे ना.
कुठं बोलला तो? पण कुठं आहे पण?
इथेच या ह्याच्या साईड असंच बोललं रे ते, इथे आहे कुठेतरी.
हा
तुम्हाला मी तुम्हाला बघितली.
किती आहे कोण लवडा बघितलं काय भेंचे डोळे काय एवढे भरले.
हो जाकी.
नाही तर असं असेल ना तर आपण तिघं निघून जाऊ.
तो बोलला मोठा मेडिकल आहे साईडला, तो बघ तिथे असेल. चला चला, तो बघ. हे बघा ड्रेसेस चांगले आहेत.
ही पाठी वाचता येत नाही.
<laughs> बीसी बीसी करत होता. हे बघा आपल्या ह्या दुकानात जायचं आहे बीसी, आपल्याला कापड घ्यायचं आहे महावितरणचं. चला बघूया. बीसी इथे कापड चांगले भेटतात, बीसी ओरस. हे बघा आपले मित्र या ठिकाणी आलेत. अरे असं काय करताय? हे बघा दिड्या माने <laughs> महावितरण.
तू घेतो दिन्या कोण आहे ते?
किती घेत आहे? मी पण घेतो एक शर्ट.
मला
एक शर्टचं घे ना. की कसं आहे?
एक मीटर एक शर्टला किती कापड बसेल? एक साठ. एक शर्ट एक शर्ट फुल हा
फुल ना? चालेल.
घेशील ना?
हो आपले काय, हो चालतंय की.
मला पण एक द्या, तीन मीटर द्या मला पण.
खेडलाच घेण्यापेक्षा इथे घेतलं काय जातंय. चला आपण घेतोय. लोगो पण इथेच भेटतात ना? हे लोगो पण भेटेल ना इथे? काय रे लोगो पण भेटेल ना?
हा ते पॅन आणि शर्ट घे ना, कापड कशाला घेतोय?
लोगो पण भेटेल ना? का
तीन मीटर घे एकदा, पॅन आणि शर्ट शिवून टाक.
पॅन्ट कशाला? आपल्याला एक इयर करायचं आहे.
पॅन्ट शिवणार आहे
आपल्याला किती आणलंस? एक मीटर, एक मीटर.
तुला शर्ट पीस तर घे.
हो शर्ट पीसचं
कर इकडं.
हे बघ, खूप स्वस्तात मस्त कापड या ठिकाणी आपल्याला भेटतात आणि चांगल्या क्वालिटीचे कापड या ठिकाणी आपल्याला भेटतात. तर मित्रांनो आपण खास कामासाठी आलो होतो आणि आपण कापड पण घेऊन जातो आहे, कारण आपलं महावितरण विभाग आहे आणि महावितरणमध्ये त्या ड्रेस किती आवश्यक आहे ते आपण इथे घेतो आणि आपण ते खेडला जाऊन शिवणार आहोत.
कॅमेराचा नीट धरून कधी पण व्हिडिओ काढ.
नीट म्हणजे काय धरू? हे बघा काय क्वालिटी आहे कपड्याची, एकदम सुंदर अशी क्वालिटी आहे. मस्त आहे ना? मस्त आहे ना आपल्या? कसे आपल्या?
तर मित्रांनो, बी सी ओसावर रत्नागिरीतून आपण महावितरणचं शर्ट पीस खरेदी केलं आहे. बघा इकडे काउंटर आहे त्यांचं. आपण किती पेड केलेत तर आपण सातशे ब्याण्णव रुपये पे केले, जीपे केले. सो आणि आपण आता चाललो आहे, सर्व खरेदी केले बघा. महावितरणचेच ड्रेस पीसचं खरेदी करायला आले होते सर्व.
तुला काय एक
तर आता आपण चाललो आहे वरती, लोगो भेटले तर बघतो आणि आपण मार्केटला जायचं, लोगो घ्यायचं ना, लोगो घ्यायला जाऊया. तर मित्रांनो कापड खरेदी केलं आपण. तर आपल्याला रेल्वे स्टेशन जायचं, आपल्याला आता ट्रेन आहे हो, एकची ट्रेन आहे ती आता आपली काय भेटणार नाही. आता वाजलेत एक वाजला साधारण. आता आपल्याला मांडवी आहे ती भेटेल दोन सव्वा दोनपर्यंत येते मांडवी रत्नागिरीला. तर आपण चाललो आता तिकडे, लोगो आपण बघू कुठे तरी ॲडजस्ट करू. तर आता आपण बस भेटले बसने जायचं, नाहीतर आपण रिक्षाने जाऊयात. मित्रांनो बघा हे रेल्वे स्टेशन, एक रेल्वे स्टेशन नाही, बस स्थानक आहे रत्नागिरीसाठी. रेल्वे स्टेशन जाणारी बस लागली, तर आपण त्या बसने जाऊया. नाही रेल्वे स्टेशन नाही, एस टी हे एस टी स्टँड आहे.
स्टेशन डायरेक्ट कोणाला दाखवतोस?
व्हिडिओ करतोय. चला चला चला, जागा आहे. अरे बाबे, ए इथे बसायचं बस आपल्या, मस्त बस आहेत. सो आपल्याला जागा भेटले, सीट वगैरे बसले. आपले दोन मित्र तिथे बसले, आपण दोन जण तिथे बसलोय आपण. तर मित्रांनो एस टीमध्ये आपण बसलोय. हे बघा हे एस टी आहे रत्नागिरीतली. सो खूप छान अशी एस टी आहे. सो आता आपण तिकीट काढतोय.
तिकीट कोण काढतोय?
ए तिकीट काढ ना. किती? सात जण आहे, सात जण आहोत मी. तर मित्रांनो आपल्या सात जणांचे किती गेलेत? एकशे चाळीस रुपये गेलेत रत्नागिरी बस स्थानक ते रत्नागिरी रेल्वे स्थानक. तर आता इकडे चालू आहे बघा, खूप सुंदर असं ते आपलं रत्नागिरीचा एरिया आहे बघा. खूप छान वाटतं एकदम, एकदम भारी आहे, खूप आवडलं आपल्याला रत्नागिरी. माझी रत्नागिरीतली चौथी फेरी असते. काही कामानिमित्त मी फिरण्यासाठी काय आलो नाही, फिरण्यासाठी आपण येऊ तर कामातून टाईम नाही हो मिळत. तर आपलं फिरण्याचा ब्लॉग आपल्या सध्या काही आपल्या चॅनलवरती दिसत नाही. तर आपण एक सुट्टी असते बुधवारी, ते घरची कामं वगैरे असतात, तर ते ते आपल्याला वेळच भेटत नाही. त्यानिमित्त आता काय बघू, पुढच्या बुधवारपासून फिरणं चालू करू आपण. तर मी इथे बघा मोनो रुग्णालय म्हणजे वेड्यांचं हॉस्पिटल रत्नागिरी या ठिकाणी आहे. हे बघा रत्नागिरीमध्ये खूप खूप सुंदर असे हॉटेल्स वगैरे, रिसॉर्ट वगैरे आपल्याला पाहायला भेटत आहे. इथे बघा हॉटेल रत्नागिरी आहे, खूप सुंदर आहे. रत्नागिरीतलं महत्त्वाचं हॉटेल मानलं जातं. इकडे पेट्रोल पंप वगैरे देखील आहेत. रत्नागिरी म्हटलं तर रत्नांची खाण असलेला असा जिल्हा आहे. खूप सारे पर्यटन स्थळे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात. स्वर्गभूमी मानली जाते प्रत्यक्षात रत्नागिरी. बघा, खूप सुंदर असं आहे रत्नागिरी जिल्हा आहे आपला. वाव, हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. खूप छान असं आहे. तर मित्रांनो जरा मागेच उतरलं आपण, रेल्वे स्टेशनला वरती गेलो नाही बसने, तर आपल्याला काहीतरी खायचं आहे. बस गेली आता खाऊन, आता आम्ही सकाळपासून उपाशी आहोत, काही खाल्लो नाहीत. ठिकाणी काही हॉटेल्स आहेत तिकडे आपण बघतो काय खायला भेटलं तर, चायनीज वगैरे असेल तर आपण बघूया, नाश्ता करून घेऊया. सकाळपासून उपाशी आहेत मुलं. तर इकडे बघा या साईडला सर्व दुकान आहेत, खाण्याची व्यवस्था आपल्या तिकडे होईल, पैसे देऊ ना, फुकट होणार नाहीत. हो मग हे बघा सर्व,
हे त्याला दाखव, याला दाखव, ह्याला दाखव.
हे बघा आपण ह्याच्यासोबत आलोय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हाय बाबे, बाबे, हाय कर, बाबे, हाय कर.
काय करून माणे देते, बिर्याणी देते माणे. तिकडे बघा खाणवाळ वगैरे आहेत, कोकणी खाणवाळ वगैरे, कोकणी भोजनालय वगैरे सर्व आहेत, हॉटेल श्वेत वगैरे. गेल्या टायमाला आपण इथे श्वेतमध्ये जेवलो होतो, मागच्या टायमाला इथे जेवलो होतो ना, इथे जेवलो होतो ना आपण मागे, मागे तिथे जेवलो होतो त्या हॉटेलला.
मग काय त्याच हॉटेलला जातो की काय?
हे बघा गोकुल खानावळ,
त्याला पुढे चायनीज आहे.
इकडे चांगले चांगले हे ब्रँड आहेत. हे बघा व्हेज थाली वगैरे, चिकन थाली, सुरमई थाली, बांगडा थाली, व्हेज चिकन बिर्याणी वगैरे खूप सारे आहेत. आपण बघूया जाऊन. कोकणी जेवण, बसण्याची व्यवस्था पण चांगली आहे. आता छत्रा मित्रांनो आपण इथे बसलो जेवायला गोकुल खानावळमध्ये. एक खूप सुंदर असं जेवण आहे, आपण घेतलं आहे नॉनव्हेज थाली आहे, चिकन वगैरे. बघा खूप सुंदर असे मेनू आहे. इकडे आपले सर्व मित्र बसले जेवायला आहे बघा. तर आता आपण खाऊन घेऊया. ट्रेन पण येते, आता दीड वाजलेत, दोनची ट्रेन आहे. तर मित्रांनो घाईत घाईत जेवलो, असं डायरेक्ट घास तोंडात टाकले. वाजले पण आता पंधरा मिनिटं आहेत, ट्रेन आहे, अजून तिकीट वगैरे काढलेलं नाही. आता मी चाललो आहे धावत धावत तिकडे स्टेशन आहे, पाच मिनिटं लागतील यायला. बघूया तिकीट भेटलं तर काढायचं, नाही तर नाही तर असंच गर्दी असेल तर काय असं जावं लागेल, कारण की आता आपली टाईम कमी आणि ट्रेन पण पकडणे गरजेचं होती.
कल्टी.
कामावर उद्या कामावर जायचं आपल्याला. बघा स्पीड बघा चालण्याचा, पाऊस पण उठलाय.
चल.
चला धावत जायचं आहे, ट्रेन आली. हे बघा धावायला लागलेत पोरं आपली. तर मित्रांनो आणि ट्रेन इथे पाहू शकता आपण तिकीट. चल ना चल. हे बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशन पुढची बाजू आपल्याला दाखवायला भेटली नाही, कारण घाई झाली आपलं तिकीट पण का तिकीट घ्यायला आपल्या गाड्या थोडं घाई झाले. तिकडे आपले पब्लिक गेले खाली, तर आपली पोरं त्यांची नाव उतरून खाली जाऊया.
थोडीफार गर्दी कमी वाटते, बसायला जागा मिळते तर बरं होईल. सर्व धावपळ झाली आज. हे बघा पुढे गेले सर्व आहेत लोक भरपूर आहेत. पावसाने पण दया केली, पाऊस येत नाही, तर थांबलाय. थांबू द्या असाच. नंतर डब्यात जायचं आहे, कारण टी सी असतं तिकीट काढावं लागतं. तिकीट काढायला गेला आहे. डब्बा चौथा आहे. हे बघा तिसरा चौथा. तर मित्रांनो हे बघा आपली मांडवी आले, ट्रेन आले हे बघा.
ट्रेन आले पण तिकीट काढले.
आता मोबाईल ठेवतोय कारण मला चढायचा आहे, बसायला जागा झिपायचा आहे. चल बाबा लवकर आण. वा वा वा. तर मित्रांनो आता फायनली आपण ट्रेनमध्ये बसले, आपल्याला विंडो भेटले. छान बसायला जागा होती, एवढी काही गर्दी नाही. आता पुढे फुल होईल संगमेश्वरपासून वरती खेडपर्यंत फुल जाय भरेल, बसायला देखील जागा नाही भेटणार. तर मित्रांनो आपल्या खेडला उतरायचंच आहे. तर मित्रांनो हे बघा, हे बघा आपेश बेंडल बाहेर उभा आहे तिकडे. वा रत्नागिरी रेल्वे आता सुटते सुटते ट्रेन, अनाउन्समेंट होते, आता सुटेल थोड्या वेळातच.
ए ठीक बा.
हम्म ठीक बा, ठीक बा.
इलेक्ट्रॉर एनर्सोल कुठे गेलं ते? एस आर हंड्रेड टाकीची गोळी. नाही नाही मला काय नाही. कुठे गेलं ते सगळं? हा सफरचंद नाही, संत्री केळ.
तर मित्रांनो आपली जरा ट्रेन थांबली, क्रॉसिंगला थांबली आणि आता आपण जरा चिपळूणला येऊन बसले. चिपळूणला क्रॉसिंगला आहे बघा आणि थोडा पाऊस पण पडतोय मस्तपैकी, असा सुंदर असं वातावरण झालं आहे हे बघा.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मांडवी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
मी पियालो नाही.
तर मित्रांनो, आता आपलं खेड रेल्वे स्टेशन येतंय आणि आपण खायला बसतोय थोडंसं. हे बघा, सर्व आपली गँग आहे, सर्व खाते बघा, काय भेल खाते. आता भोसा आलाय कामतेचा, पुढे आता आपल्याला उतरायचं आहे. चला खेड. तर मित्रांनो, फायनली आपण खेडला पोहोचलो. तर आम्ही आता खेड बस स्थानकामध्ये आलोय. ब बस बघते एवढे आहे जाते की आपल्या गावाला. तर मित्रांनो, खूप छान असा प्रवास झाला आपला रत्नागिरी ते खेड. तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.